तर इथे आपण बघतोय की एक गोविंदा पथक आहे, मनोरे एकावर एक रचण्यात येत आहेत आणि या मनोऱ्याचं नेतृत्व करतीये एक मुलगी.
नाही प- अरे पडणार पडणार पड. तिला सांगितलं पाहिजे एक पाय हिच्यावरती एक पाय
दादरमधली ही दृश्य आहेत. गोविंदा पथकाने थर रचायला सुरुवात केलेली आहे
इकडून पण तिला हात दिला पाहिजे. आता अरे ह्यांनी उठलं पाहिजे ना आता.
अरे मनीषला उठला पाहिजे पटकन माझी. अरे मनीषला उठव पाठीमागून.
आणि एबीपी माझाची प्रतिनिधी स्वरदा सध्या हंडी फोडण्याचा प्रयत्न करतीये. गोविंदा पथक तिला मदत करतायत मनोऱ्यावरती चढण्यासाठी
गेले खाली. हा वाकला. अरे ओके ओके ओके.
आणि ती ही हंडी फोडण्यात यशस्वी होतीये का ते बघायचंय.
हे हांडी खाली सोड ना तिच्या. हांडीच नाही सोडली खाली. तिला हांडी सोडली बाबा.
तीन थर रचलेले आहेत. तिसऱ्या मनोऱ्यावरती आमची प्रतिनिधी स्वरदा आहे, मात्र तिचा हात आता त्या हंडीपर्यंत पोहोचू शकत नाहीये. तीन थर रचलेले आहेत. वीस फुटांपर्यंत उंचीवरतीच दहीहंडी असावी हा नियम Worli मध्ये देखील पाळण्यात आलेला आहे, हे आपण दृश्यांमधून समजू शकतोय आणि वयाच्या अटीचं देखील पालन करण्यात आलेलं आहे. सुरक्षेच्या दृष्टीने देखील इथं काळजी घेतली जाते गोविंदा पथकांकडून.